जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात संत श्री सेवालाल महाराज यांची 287 जयंती साजरी करण्यात आली. बंजारा ब्रिगेड नंदुरबार जिल्हा यांच्यावतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नेहरू पुतळा परिसरातून मिरवणुकीला सुरुवात झाली. नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक छगन चव्हाण यांच्या हस्ते श्रीफळ फोडून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली होती. यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रल्हाद राठोड, बंजारा ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष तेजस पवार, काठोबा देव संस्थानचे सचिव दिलीप राठोड, जितेंद्र जाधव, मंडळ अध्यक्ष धानोरा गट डॉक्टर गणेश चव्हाण, बंजारा ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष मिलिंद जाधव, उपाध्यक्ष भीम राठोड, वाहक नियंत्रक पी जी राठोड, रवींद्र चव्हाण, बंजारा ब्रिगेडचे युवा तालुका सचिव रवी पवार, शहराध्यक्ष आकाश चव्हाण, जयसिंग पवार, अवी बंजारा, हिरामण पवार, दरबार राठोड, तेजमल राठोड आदींसह हजारोच्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. मिरवणुकीची सुरुवात नेहरू पुतळा येथून झाली. रॅलीत नंदुरबार नगर परिषदेचे नगरसेवक किरण रघुवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष डॉक्टर समिधा नटावदकर यांनी सहभाग घेऊन बंजारा समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. मिरवणूक नेहरू पुतळा येथून हाट दरवाजा, सोनार खूंट, साक्री नाका मार्गे रॅलीचा समारोप हा पांजरापोळ येथे झाला. या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक छगन चव्हाण यांच्यासह इतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.